ही रोमांचक आणि अंगावर काटा आणणारी कथा आहे स्पेनच्या मॅड्रिड शहरात राहणाऱ्या अठरा वर्षीय एस्टेफेनिया गुटिरेज लाझोरची. जगभरात फुटबॉलसाठी ओळखल्या जाणाऱ्या या शहरात ती आपल्या आई वडील आणि लहान भाऊ बहिणीसोबत राहायची. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये जन्मलेल्या लाझोरच्या आयुष्यात अठरा वर्षापर्यंत सगळं काही ठीक चाललं होतं. पण एक दिवस ती कॉलेजवरून घरी परतली आणि तिचा वागण्याचा अंदाजच बदलला. कुटुंबीय तिच्या या वागण्याने खूपच त्रस्त झाले. लाझारो तिच्या लहान भावाकडे बघून गुरगुरायला लागली आणि विचित्र आवाज काढू लागली. असं वाटत होतं जणू ती त्याला मारूनच टाकेल. एवढंच नाही तर ती कधी सापासारखी फुत्कारायची तर कधी भिंती आपल्या नखांनी ओरबाडायची. तिची ही स्थिती पाहून तिचे आई वडील खूप घाबरले. त्याचवेळी त्यांना कळलं की लाझारो सतत जादूटोणा आणि तंत्रमंत्रांच्या पुस्तकांमध्ये गुंतलेली असायची. लाझारोच्या आई वडिलांनी तिला विचारले की ती असे विचित्र वागणे का करत आहे. त्यावर तिने उत्तर दिले की तिलाही माहीत नाही की ती असे का करत आहे. पण अर्ध्या रात्रीनंतर तिला एक सावली दिसते, त्यानंतरच ती या गोष्टी करते. तिने सांगितले की हे सगळे ती स्वतः करत नाही तर ते आपोआप घडते. जेव्हा लाझारोच्या या विचित्र वागण्याचे प्रमाण खूप वाढू लागले तेव्हा तिच्या आई-वडिलांनी तिच्या तंत्रमंत्राच्या सर्व पुस्तकांना लपवून ठेवले. कालांतराने लाझोरची स्थिती आणखीनच बिघडू लागली. शेवटी कंटाळून तिच्या वडिलांनी चर्चमधील एका पाद्रीकडे मदत मागितली, पण तोही काही करू शकला नाही. सर्व प्रयत्न करूनही काही फरक पडत नसल्याने लाझोरला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथे तिची सखोल तपासणी करण्यात आली, पण तिच्या सर्व चाचण्या नॉर्मल आल्या. डॉक्टरांनी सांगितलं की तिला कोणताही आजार नाही, ती शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या पूर्णपणे ठणठणीत आहे. पण दुसरीकडे लाझोरोची प्रकृती सतत खालावत चालली होती. ती खूपच कृश आणि अशक्त दिसू लागली. डॉक्टरांनी तिला काही दिवस रुग्णालयात ठेवले. मात्र उपचार सुरू असतानाच एकोणीसशे एक्क्याण्णव साली लाझोरचा मृत्यू झाला. पोस्टमार्टम अहवालात समोर आले की लाझोरचा मृत्यू हृदय बंद पडल्यामुळे झाला.
कॅथलिक रीतिरिवाजानुसार तिचे अंतिम संस्कार करण्यात आले. ती घरातील सर्वात मोठी मुलगी असल्याने तिच्यावर संपूर्ण कुटुंब खूप प्रेम करत होते. तिच्या आई-वडिलांनी तिच्या सर्व वस्तू सुरक्षित ठेवण्यासाठी घरातील एका खोलीत जपून ठेवल्या आणि त्या खोलीला कुलूप लावले. एके दिवशी लाझोरची आई त्या खोलीची स्वच्छता करण्यासाठी दरवाजा उघडते आणि आतले दृश्य पाहून थक्क होते. खोलीतील संपूर्ण सामान अस्ताव्यस्त पडलेले होते. प्रथम त्यांना वाटले की हे कदाचित शेजाऱ्यांपैकी कोणीतरी केले असेल. त्यांनी पुन्हा सर्व सामान नीट लावले आणि खोली व्यवस्थित करून कुलूप लावले. काही दिवसांनी खोली पुन्हा स्वच्छतेसाठी उघडण्यात आली आणि पुन्हा तेच घडले. सामान पुन्हा विस्कटलेले होते. आता आई-वडिलांना संशय आला आणि त्यांनी रोज खोली स्वच्छ करून पाहायचे ठरवले. जेव्हा जेव्हा ते खोलीतील सामान नीट लावत आणि दुसऱ्या दिवशी दरवाजा उघडत, तेव्हा ते पुन्हा अस्ताव्यस्त आढळायचे. जर दिवसभरात दहा वेळा खोली उघडली तरीही प्रत्येक वेळी सामान विखुरलेले असे. काही दिवसांनी लाझोरच्या खोलीतून विचित्र आवाज येऊ लागले. असे वाटत होते जणू ती मम्मा मम्मा म्हणत आहे. हे आवाज नेहमी मध्यरात्रीनंतर येत. जेव्हा तिचे आई-वडील त्या खोलीत जात तेव्हा त्यांना तिथे खूप गारवा जाणवायचा. असे वाटायचे की खोलीत कोणीतरी अजून आहे, पण दिसत नाही. एवढेच नाही तर भिंतीवर नखांचं खवखवण्याचे खुणाही आढळल्या. या घटनेमुळं संपूर्ण कुटुंब एवढ्या दहशतीत आले की त्यांनी नट बोल्ट लावून ती खोली कायमस्वरूपी बंद करून टाकली. पण त्याच रात्री अचानक ती खोली आपोआप उघडली. आतून भीतीदायक आवाज येऊ लागले. लाझोरच्या कुटुंबियांनी जेव्हा या घटनेबद्दल शेजाऱ्यांना सांगितले तेव्हा त्यांना उत्तर मिळाले की त्यांनीही रात्रीचा तो भयावह प्रसंग स्वतःच्या डोळ्यांनी पाहिला आहे. काही दिवसांनी लाझोरच्या शाळेतील शिक्षक तिच्या घरी आले. त्यांनी सांगितले की शाळेत लाझोरची एक जिवलग मैत्रीण होती, जिला तिच्या प्रियकराचा अपघात मृत्यू झाल्यामुळे ती प्रचंड नैराश्येत गेली होती. शिक्षकांनी सांगितले की एकदा ते शाळेच्या मागील भागात गेले असताना त्यांनी लाझारो आणि तिच्या काही मैत्रिणींना तंत्रमंत्रांच्या कृती करताना पाहिले. त्यांनी त्यांना तिथून हाकलून लावले.
शिक्षकांनी पुढे सांगितले की त्या मुलीमधील एका मुलीने त्यांना सांगितले होते की लाझारो भूतांशी संवाद साधते. ती तिच्या मैत्रिणीच्या मृत प्रियकराच्या आत्म्याशीही बोलत होती. हे ऐकून लाझोरोच्या आई-वडिलांना मोठा धक्का बसला आणि ते रडू लागले. त्यानंतर त्यांनी एका सुताराला बोलावून तिची खोली अजून मजबूत बंदिस्त करून टाकली. पण दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच प्रकारच्या घटना घडू लागल्या. अखेर कुटुंबियाने ठरवले की आता ते हे घर सोडून देतील. पण ज्या दिवशी त्यांना घर सोडायचे होते त्याच रात्री लाझोरच्या आईसोबत एक अत्यंत विचित्र घटना घडली. रात्री झोपेत असताना त्यांना जाणवले की कोणीतरी त्यांच्या छातीवर बसले आहे. संपूर्ण कुटुंब घाबरले आणि तात्काळ पोलिसांना बोलावले. पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा आई वडिलांनी अधिकाऱ्यांना संपूर्ण हकीकत सांगितली. हे ऐकल्यानंतर पोलीस अधिकारी त्या खोलीत गेले आणि त्यांनाही तिथे अजीबसा गारवा जाणवला. काही विचित्र आवाजही ऐकू येत होते. त्या दिवशी पोलीस निघून गेले, पण दुसऱ्या दिवशी पुन्हा परत आले आणि यावेळी कुटुंबाने त्यांना अजून एक धक्कादायक गोष्ट सांगितली. लाझोरोच्या आई-वडिलांनी त्यांना सांगितले की रात्री त्यांच्या मुलासोबत एक अत्यंत विचित्र घटना घडली. तो एका फुटबॉलसारखा हवेत उडत दुसऱ्या खोलीत जाऊन आपटला. पोलिसांना सुरुवातीला कुटुंबाच्या या गोष्टीवर विश्वास बसला नाही. त्यामुळे अधिकाऱ्यांनी स्वतःच एक धक्कादायक निर्णय घेतला. त्यांनी ठरवले की ते स्वतः एक रात्र या घरात राहतील. त्या रात्री पोलीस अधिकाऱ्यांनी स्वतः आपल्या डोळ्यांनी तो भयावह प्रसंग पाहिला. लाझोरोचा भाऊ पलंगावरून हवेत उडून कधी एका बाजूला तर कधी दुसऱ्या बाजूला फेकला जात होता. लाझोरोच्या खोलीत थंडगार वाऱ्यासारखे काहीतरी जाणवत होते, तर घरातील इतर खोल्या अगदी सामान्य होत्या. तिथे काहीच गारवा नव्हता. एवढंच नाही तर पूर्ण रात्री पोलीस अधिकाऱ्यांना भीतीदायक आवाजही ऐकू आले. या सर्व घटनांची नोंद त्यांनी आपल्या अधिकृत अहवालात केली. यानंतर हे प्रकरण मीडियाच्या समोर आले. पोलिसांनी अनेक प्रयत्न केले, पण हे सगळं नेमकं कसं आणि काय घडत होतं याचा काहीच उलगडा झाला नाही. शेवटी पोलिसांनी लाझोरोच्या आई-वडिलांना सांगितले की त्यांनी हे घर सोडून द्यावे.
जेव्हा कुटुंबाने हे घर सोडले, तेव्हा त्यांच्यासोबत पुन्हा अशी कोणतीही घटना घडली नाही. आजही स्पेनमध्ये ही कथा एक गूढ रहस्य बनून आहे, ज्याचे सत्य कोणालाही समजू शकले नाही.